नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे नऊ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली अठ्ठावन्न हजार एकशे एक्केचाळीस क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या आवकाली बारा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे एकसष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली अकरा हजार पाचशे चाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे साठ, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली तेरा हजार आठशे पन्नास क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे एक्कावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पन्नास. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे लाल कांद्याच्या आवकाली चार हजार सातशे नव्वद क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली पाच हजार सहाशे चाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे पंचवीस, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पन्नास. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली सात हजार पाचशे क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.